Audio क्लिपमुळे तर्क वितर्क लावले जात आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण न देता स्वतंत्र आरक्षण द्या. बदनापूरचे भाजपचे आमदार नारायण कुचे यांची कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होत आहे. कुणाचेही आरक्षण कमी न करता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्या. मराठा आरक्षणाला दिला पाठिंबा, परंतु स्वतंत्र आरक्षणाची केली मागणी.
हॅलो.
हा, आमदार साहेब बोलता का?
हा, बोलतोय.
साहेब, आकाश राडगावकर बोलतो, समता परिषद शहर अध्यक्ष अंबड.
बोला भाऊ, बोला.
तुम्ही मराठा समाजाला पाठिंबा दिल्याबद्दल त्याबद्दल आभार, पण ओबीसी समाजाला पण तुमचा पाठिंबा असणं गरजेचं आहे.
मग आमचा पाठिंबा आहे ना, आम्ही थोडी म्हणलं की आम्ही सांगितलं स्वतंत्र आरक्षण द्या. आम्ही ओबीसीतून द्या म्हणत नाही, आमचा पाठिंबा नाही ओबीसीतून द्यायला.
हो ना.
स्पष्ट भूमिका आहे माझी.
हो ना. हो ना, तेच म्हणलं, कारण की आरक्षण
टोपे साहेबांनी दिलं, मी नाही दिलं तसं पत्र.
हम्म. नाही नाही, तुमचा पण आम्हाला पाठबळ असणं गरजेचं आहे, कारण की हो, तेच म्हणलं ना, कारण की तुम्ही आमच्या मतदारसंघातले आमदार आहे.
100% तुमच्या सोबत आहे. आमचं काय म्हणणं आहे, कोणाचं न झालं हे करता त्यांना स्वतंत्र आरक्षण द्या, आमचा पाठिंबा आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो ना, हो ना.
आम्ही कुठेही म्हटलं नाही ओबीसीतून देऊ, याच्यातून देऊ म्हणून.
नाही नाही, तुम्ही जसं साहेब ऐका ना, तुम्ही जसं आता मराठा समाजाचं पत्र दिलं ना, तसं एक ओबीसी समाजाला पण द्या ना एक, जरा आमचं पण जर मनाला वाटेल ना की नाही बाबा साहेब.
कुठेही नाही काय कसं लागतं पत्र तुम्ही घेऊन जा.
नाही, तुम्ही जसं आता शिंदे साहेबाला पाठवलं,
हा?
मुख्यमंत्री साहेबाला आता एक टाईप करून पाठवलं ना तुम्ही की मराठा समाजाला माझा पाठिंबा आहे म्हणून, तसं ओबीसीचं पण एक पाठबळ द्या ना तुम्ही साहेबाला, एकनाथ शिंदे साहेबाला.
पाठवून देतो मी, पाठवून.
हो हो हो, तेवढी एक विनंती बरं का साहेब आपल्याला.
करतो मी, करतो हो.
ओके, चालेल, thank you sir.